shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. केडगाव उपनगरातील एका सराफ व्यावसायिकाला परप्रांतीयांनी मोडीसाठी बनावट सोने देऊन पंचेचाळीस हजार नऊशे सव्वीस रुपयांना गंडवले आहे. ही घटना सोमवारी सकाळी घडली. प्रमोद गोपा आणि मुकेश गोपा यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने मंगळवारपासून सर्जेपुरा येथील विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर पंधरा दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन महामंडळाने दिले होते. मात्र त्याला चार महिने उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्याने एस टी संघटना कर्मचारी तेरा फेब्रुवारीपासून राज्यभर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. त्यात नगर विभागीय कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केले आहे. आरोग्य क्षेत्रात समर्पित सेवाभाव ठेवून जैन सोशल फाउंडेशन आनंद ऋषी हॉस्पिटल मार्फत रुग्णसेवा करीत आहे. मानव सेवेच्या या कार्यात हातभार लावताना आम्हाला नेहमीच आनंद होतो. हॉस्पिटलमध्ये सुरू असलेले सेवा कार्य रुग्णांसाठी वरदान आहे, असे प्रतिपादन श्रीजी ग्रुपचे सुधीर अग्रवाल यांनी केले आहे. मित्राच्या वाढदिवसावरून घरी जात असलेल्या तरुणावर कोयत्यांनी हल्ला करण्यात आला. नालेगावातील वारुळाचा मारुती कमानीजवळ बुधवारी पहाटे ही घटना घडली आहे. सचिन ठाणगे असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात आरोपी ओमरत्न भिंगारदिवे, राहुल रोहकले, गणेश भुजबळ या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास कामांच्या योजना यशस्वीपणे राबवत असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. संपूर्ण जगासमोर पर्यावरणाचा धोका निर्माण झाला असून आपल्या देशातील महानगरांमध्ये मुंबई, पुणे, दिल्ली सारख्या शहरांमध्ये वायू प्रदूषणाचा धोका निर्माण झाला असून त्याचा दुष्परिणाम नागरिकांवर होत आहे. भविष्यात हा धोका आपल्यालाही पत्करावा लागेल. त्यामुळे आत्ताच उपाययोजना करणे गरजेचे असून प्रदूषणाचा धोका ओळखून पर्यावरण संतुलनासाठी आपल्या सर्वांना काम करावे लागणार आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.